नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज पाच जून. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट, तर काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह बघायला मिळू शकतो. सर्वात आधी कोकण विभाग आणि आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होईल. बऱ्याच भागामध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत पूर्वेकडे सरकेल, त्यामुळे इतर भागामध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहणार आहे. काही भागांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी राहणार आहे. मान्सूनची वाटचाल सुरू आहे. पुढील काही दिवसातच नैऋत्य मोसमी वारे महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता आहे. त्यातच पूर्वमोसमी पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. आज दुपारी आणि दुपारनंतर सर्वात आधी कोकणामध्ये पावसाला सुरुवात होईल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिक विभाग आणि पुणे विभागाच्या पश्चिम पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. दुपारनंतर या पावसाची तीव्रता जी आहे ती वाढणार आहे. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकतो तर रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, त्याचबरोबर इकडं कोडोली, सांगली, पुणे विभागातील परिसर, कराड, वडूज, विटा, जत या परिसरामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. काही भागामध्ये जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये जोरदार वाऱ्यासह, विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. इतरत्र देखील बऱ्याच भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. या व्यतिरिक्त मित्रांनो नगर जिल्हा, नगरचा आसपासचा परिसर ठिकठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता. छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही काही परिसरामध्ये हलका मध्यम, तुरळक परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणीचा काही परिसर, हिंगोलीच्या काही परिसरामध्ये हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, त्यामुळे या परिसरामध्ये पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल. उत्तरी परिसरामध्ये आजही पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात काही काही ठिकाणी पावसाचे वातावरण निर्माण होईल. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काही परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्हा, सोलापूरचा आसपासचा परिसर तसेच रात्री मध्यरात्रीपर्यंत मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. सोलापूरमध्ये संध्याकाळपर्यंत काही जिल्ह्यांमध्ये काही भागांमध्ये वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे विभागातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये सांगली, सोलापूर आसपासचा परिसर, धाराशिवच्या काही परिसरामध्ये, लातूर आणि नांदेडच्या तुरळक परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. दक्षिण पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस राहण्याची शक्यता आहे.
या व्यतिरिक्त मित्रांनो अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये रात्रीपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात फक्त काही ठिकाणी पावसाचे वातावरण निर्माण होऊ शकते. तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर अमरावती भागामध्ये कमी राहण्याची शक्यता आहे. पश्चिम भागामध्ये जसं की बुलढाणा, अकोल्याच्या पश्चिम भागामध्ये, वाशिमच्या पश्चिम भागामध्ये काही काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये देखील आज पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये कमी आहे. बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर आहे. उत्तरी परिसरामध्ये जसं की कोंडाली, सोनेर, काटोल, नारखेड, वरुड, रामटेक, मौडा, तुमसार या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण संध्याकाळपर्यंत बघायला मिळेल. भंडारा, भंडाऱ्याचा उत्तरी परिसर, गोंदियाच्या आसपासच्या परिसरामध्ये, तुरळक परिसरामध्ये या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. सर्वत्र पाऊस नाही. या व्यतिरिक्त चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात फक्त काही ठिकाणी पावसाचे वातावरण बनण्याची शक्यता आहे. काही काही भागामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. रात्रीपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नगरच्या दक्षिण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. याविषयी डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देऊच. नगरचा दक्षिण भाग, रालेगाव, कडा, जामखेड वगैरे पाथर्डी या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.